नमस्कार, मी समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीला अवघे 3 दिवस बाकी आहेत, त्यामुळेच मुख्यमंत्री पदावरून आणि खातेवाटपावरून राज्यात आणि दिल्लीत देखील मोठ्या घडामोडी सुरू आहेत. याचाच वेगवान आढावा घेऊया स्पीड न्यूजच्या माध्यमातून. रद्द झालेली महायुतीची बैठक आज होण्याची शक्यता, तिन्ही पक्षांच्या खातेवाटपावर होणार निर्णय. गृह आणि महसूल खात्यासाठी भाजप आणि शिवसेना आग्रही, गृहमंत्री पदाबाबत चर्चेतून निर्णय घेणार eknathshinde यांचं विधान. महायुतीच्या बैठकीला तिन्ही पक्षांचे नेते उपस्थित राहणार, गृह खाता आणि उपमुख्यमंत्री पदावर निर्णय होण्याची शक्यता. भाजपच्या विधिमंडळ पक्षाची बैठक 4 डिसेंबरला होणार, त्यावेळीच विधिमंडळ नेत्याचं नाव जाहीर केलं जाण्याची शक्यता. फडणवीसांच्या जागी इतर कुणाला आणलं जातंय का? केवळ गृहमंत्रीपद हा वादाचा विषय असू शकत नाही, sanjayraut यांचा खोचक सवाल. eknathshinde भविष्यातही भाजपसोबत राहतील का? गृहमंत्रीपद न दिल्यास ते भाजपच्या अंगावर जाऊ शकतात, sanjayraut यांचं विधान. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र भाजपाच्या कोर कमिटीची बैठक घेणार, पदाधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधणार असल्याची सूत्रांची माहिती. ईव्हीएम विरोधात काँग्रेसचं दिल्लीत आंदोलन, ईव्हीएम घोटाळा होत असल्यानं ईव्हीएम हटावची केली मागणी. ईव्हीएम हॅक करण्याचा दावा करणाऱ्या सय्यद शुजा नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल, या व्यक्तीचा दावा निराधार आणि खोटा असल्याचं निवडणूक आयोगाचं म्हणणं. मतदारसंख्या वाढवण्याच्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडणार, या सुनावणीकडे सर्वच विरोधी पक्षांचं लक्ष. राज्यात मंत्रिमंडळ आणि खातेवाटपावरून सुरू असलेल्या हालचालींना वेग आलाय. या सर्वच राजकीय घडामोडींची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454, मुंबई 8383395003 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.